नमस्कार, स्वामी वधूवर सूचक केंद्र पूजा पाठविधी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. न विसरता बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोज स्वामी वधूवर सूचक केंद्रातर्फे खात्रीशीर स्थळांची माहिती मिळत राहील. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाची जन्मतारीख 1997, उंची 5 फूट 8 इंच, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण, या मुलाचं शिक्षण MSc केमिस्ट्रीमध्ये झालेले आहे. सध्या नोकरी सोलापूर येथे आहे MR म्हणून. त्या नोकरीतून उत्पन्न महिनाकाठी 27,000 रुपये कमवते. या मुलाचं वडील नाही, आई गृहिणी. या मुलाला दोन भाऊ लहान, अविवाहित आहे. या मुलाला बहीण नाही. स्थळ आहे या मुलाचं सोलापूर. या मुलाचं इस्टेट सोलापूरमध्ये सिटीमध्ये 2700 स्क्वेअर फूट जागेमध्ये 6 खोलीचं घर आहे, 6 रूमचं घर आहे. या मुलाच्या अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे. तिचं शिक्षण कमीत कमी ग्रॅज्युएशन झालेली मुलगी पाहिजे. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा. या मुलाचा जन्मतारीख 1997, उंची 5 फूट 11 इंच. या मुलाचं शिक्षण BCom झालेलं आहे. दिसायला गोरा आहे. नोकरी पुणे येथे. वार्षिक उत्पन्न 10,50,000 रुपये. या मुलाचा वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी. या मुलाला एक लहान भाऊ अविवाहित. या मुलाला बहीण नाही. स्थळ आहे सोलापूर. या मुलाच्या अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे. तिचं शिक्षण कमीत कमी ग्रॅज्युएशन झालेली मुलगी पाहिजे या मुलाला. ब्राह्मण समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीची जन्मतारीख 1999, उंची 5 फूट 5 इंच. मुलगी दिसायला गोरी आहे, सुंदर आहे आणि शिक्षण MSW झालेले आहे. नोकरी असिस्टंट बँक मॅनेजर. या मुलीचा वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी. या मुलीला एक मोठा भाऊ विवाहित आहे. या मुलीला बहीण नाही. स्थळ आहे सोलापूर. या मुलीचा अपेक्षा मुलगा ब्राह्मण समाजातील पाहिजे. तो बिझनेसमॅन असो किंवा नोकरदार असो, चालतंय या मुलीला.
महादेव कोळी या समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीची जन्मतारीख 1998, उंची 5 फूट 5 इंच. मुलगी दिसायला गोरी आहे, सुंदर आहे, शांत स्वभावाची मुलगी आहे. या मुलीचं शिक्षण BSc झालेलं आहे. सध्या नोकरी मुंबई येथे आहे. या मुलीचा वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी. या मुलीला एक लहान भाऊ अविवाहित. या मुलीला बहीण नाही. स्थळ आहे मुंबई. मूळचे या मुलीचं मूळ गाव तुळजापूर. सध्या फॅमिलीसहित स्वतःचं घर आहे मुंबई येथे, वास्तव मुंबई. मुलगी बघायला मुंबईमध्ये भेटेल. या मुलीचा अपेक्षा मुलगा महादेव कोळी या समाजातील पाहिजे, तो मेट्रो सिटीमध्ये राहणारा पाहिजे. बेंगळूर, पुणे, मुंबई असे त्यांचा अपेक्षा आहे. मुलगा त्या साईडचा मुलगा पाहिजे, महादेव कोळी या समाजातील मुलगा पाहिजे. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा. या मुलीचा जन्मतारीख 2004 आहे. उंची 5 फूट 1 इंच. मुलगी दिसायला गोरी आहे, सुंदर आहे. या मुलीचं शिक्षण BA first year. नोकरी सध्या नोकरीला नाही मुलगी. या मुलीचं पुढचं शिक्षण चालू आहे. या मुलीचा वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी. या मुलीला दोन भाऊ, दोन बहीण. स्थळ आहे इंदापूर. या मुलीचा अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे, तो नोकरदार असो किंवा बिझनेसमॅन मुलगा असो चालतंय. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाची जन्मतारीख 1998, उंची 5 फूट 5 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण 12वी पास. या मुलाचा स्वतःचा बिझनेस आहे. तालुका परांडा येथे या मुलाचा बिझनेस आहे, स्वतःचा गाळा आहे. त्या बिझनेसमधून उत्पन्न महिन्याकाठी 30 ते 35 हजार रुपये कमवते. या मुलाचे वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी. या मुलाला एक लहान भाऊ आणि एक बहीण. बहिणीचं लग्न झालेलं आहे. या मुलाचं इस्टेट स्वतःचं घर आहे आणि अपेक्षा या मुलाचं मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे. तिचं शिक्षण कमीत कमी 7वी, 8वी, 9वी, 10वी यापुढे शिक्षण झालेली मुलगी पाहिजे. त्या मुलीकडून कुठल्याही अपेक्षा ठेवला जात नाही शिक्षणाचा आणि लग्नाचा पण, लग्न खर्चाचं अट ठेवला जात नाही, म्हणजे मुलीच्याकडे लग्न ठेवला जात नाही. स्वतः मुलगा लग्न करून घेतो. लग्नाचा खर्च मुलगा करतो. जर हे व्हिडिओ बघत असेल, गरीब घराण्यातील मुलीचे वडील असेल, तर तुम्ही नक्की फोन करा. तुम्हाला या मुलाचा बायोडाटा मिळतंय. या मुलाचा अपेक्षा कुठलाही अपेक्षा नाही मुलीकडून. लिंगायत शिवशिंपी या समाजातील मुलीचा बायोडाटा. या मुलीची जन्मतारीख 1995, उंची 5 फूट 5 इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. या मुलीचं शिक्षण BE engineer आहे. नोकरी पुणे, मुंबई येथे आहे. या मुलीची नोकरी मुंबई येथे आहे. वार्षिक उत्पन्न 20 लाख रुपये. या मुलीचे वडील खाजगी नोकरी करतात, रिटायर्ड झालेले आहे. खाजगी नोकरीतून रिटायर्ड झालेला आहे. आई गृहिणी. या मुलीला एक मोठा भाऊ विवाहित आहे. या मुलीला बहीण नाही. स्थळ आहे मुंबई. या मुलीचा अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे, नाहीतर शिवशिंपी या समाजातील पाहिजे, चालतं या मुलीला. त्याचं पॅकेज, वार्षिक उत्पन्न कमीत कमी 20 लाख रुपये पुढे असायला पाहिजे. आता जे काय तुम्हाला मुलांचे आणि मुलींच्या स्थळांची माहिती सांगितलं, त्यातील ज्या कुणांचे स्थळांची माहिती आवडली असेल तुम्हाला, तुम्ही फोन करून विचारू शकता, नाहीतर माझ्या ऑफिसला येऊन भेटू शकता. ऑफिस पत्ता हत्तूर वस्ती, विमानतळ गेटसमोर, स्वामी वधू वर सूचक केंद्र, सोलापूर येथे आहे. येताना फोन करून या आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, या चॅनलला शेअर करा. धन्यवाद. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.